शिक्षणासाठी बीड जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर शहरात आलेल्या एकोणीस वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या तरुणाच्या खुनाचं गूढ उलगडण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. प्रदीप सोबतच राहत असलेल्या मावस भावानेच प्रदीपचा खून केल्याचं निष्पन्न झालंय. प्रदीप निपटे आणि त्याचा मावस भाऊ हे इतर दोन साथीदारासह उस्मानपुऱ्यात राहत होते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी प्रदीप याचा मृतदेह त्याच्याच रूममध्ये आढळून आला होता. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रदीपचा मावस भाऊ हा प्रदीपच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळायचा, त्यातून त्याने एक लाख रुपये देखील कमावले होते. परंतु प्रदीपने त्यातले पासष्ट हजार रुपये त्या गेममध्ये गमावले होते. याच पैशातून प्रदीपचा त्याच्या मावस भावाने काटा काढलाय. तर या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी तब्बल सहा पथके नेमली होती. पोलीस सहाय्यक आयुक्त रणजित पाटील यांच्या पथकाने देखील तपास करण्यास मोठे सहकार्य केले. तर उस्मानपुऱ्याचे पोलीस निरीक्षक अतुल एरमे यांनी देखील या प्रकरणी सखोल चौकशी करून या खुनाची कोडी सोडवली आहे.
उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे चौदा तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा मर्डर, तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे P I Shri Atul Yerme, A C A C P Shri Ranjit Patil आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल पाच पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या पाच ते सहा अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. या प्रकरणामध्ये मयताचा भाऊ विधिसंघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एव्हिएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते, एकूण तब्बल पासष्ट हजार रुपये. तर त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादावरून विधिसंघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्घृणपणे खून केलेला आहे. आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले पाच ते सहा टीमने आमच्या, त्यामध्ये मयताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडणं तो एक अँगल तपासला गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली. तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ विधिसंघर्षित बालक यानेच तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.